कायदा, नवीन कायद्याचं आमच्या मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे सर, हा कायदा आम्हाला आत्तापर्यंत माहीत नव्हताच. मला स्वतःला तरी माहीत नव्हता. मी आत्ताच ऐकलंय. पण याचा अर्थ असा होतो की आमच्या देशामध्ये हे असे काय प्रकारचे कायदे लादून हे यांना काय पेशवाई देशामध्ये निर्माण करायची आहे का पुन्हा? जर यांना पेशवाई आणायची असेल तर यांनी लक्षात ठेवावं की पेशवाईला काढण्यासाठी पुन्हा भीमा कोरेगाव करण्यासाठी आम्ही तयार आहोत. लक्षात ठेवा, आम्ही आता आमच्या धडावर आमचं डोकं आहे. आम्ही महिला आता चूल आणि मूलमध्ये गुरफटून बसलेल्या महिला नाही, तर आमच्या हातात तलवारी आम्ही घेऊ शकतो. आम्ही माता जिजाऊंच्या लेकी आहोत, रमाईच्या लेकी आहोत. आम्ही बोलतो तसं आम्ही करूनही दाखवतो. जर हे सरकार जे आहे, राज्य सरकार जे आहे, ते संसदेतून काम करत नाही, तर हे नागपूरच्या RSSच्या हेडक्वार्टरमधून हे काम चालत आहे. तर सर्वात प्रथम ही जी मनुस्मृती आहे, आधुनिक मनुस्मृती आहे, जिला मी EVM ही आधुनिक मनुस्मृती आहे, ती आम्हाला हद्दपार करावी लागेल आणि त्यावरही आम्हाला एकत्र यावं लागेल. या ठिकाणी बाबासाहेबांना जे फॅशन फॅशन म्हटलं जात आहे, हा ते फॅशन नाही. अमित शहा, आज मी तुझा एकेरी उल्लेख करण्याची माझ्यामध्ये ताकद आहे, ती केवळ बाबासाहेबांमुळे आहे. ही फॅशन नाही तर पॅशन आहे. हा आमचा श्वास आहे, आमचा ध्यास आहे, आमचं ध्येय आहे, आमचा जीव आहे. आणि जोपर्यंत आमच्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत हे संविधानाला च्या रक्षणासाठी आम्ही महिला हातात तलवार घेऊन लढायला तयार आहोत. हे पेशवाई गाडण्यासाठी आम्ही पुन्हा समर्थ आहोत. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ.